शिरूर लोकसभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या ठिकाणी सभा झाली आणि आज शरद पवारांची या ठिकाणी सभा पार पडली. नेमके काय मुद्दे असणार आहेत, कारण तुमच्या तुमचा पराभव करण्यासाठी या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा मैदानात होते.
माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या, मध्यमवर्गीय कुटुंबातल्या एखाद्या तरुणाला हरवण्यासाठी माननीय पंतप्रधानांना जर येऊन सभा घ्यावी लागत असेल तर मला वाटतं माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा हा गौरव आहे. परंतु त्याचवेळी माननीय पंतप्रधान आल्यानंतर कांदा निर्यातीवर जर बोलले असते तर बरं वाटलं असतं. माननीय पंतप्रधान प्रचारासाठी येऊ शकतात, परंतु दहा वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायला यायला मात्र पंतप्रधानांना वेळ मिळत नाही. यावरून प्रत्येक शिवभक्त, प्रत्येक शेतकरी ही गोष्ट समजून घेतो, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही शिकवण दिली होती, त्याच पुणे जिल्ह्यामधला, महाराष्ट्रामधला आज शेतकरी नाडला जातोय. दोन हजार आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या गेल्या वर्षभरात आत्महत्या झाल्यात आणि अशी परिस्थिती असताना आज कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, प्रत्येक शेतकरी, टोमॅटो असेल, प्रत्येक शेतकरी अडचणीत आलाय, परंतु माननीय पंतप्रधान याविषयी चकार शब्दही बोलत नाहीत, हे दुर्दैव आहे.
त्यांनी ते शब्द काढले नाहीत, परंतु शरद पवारांमुळे महाराष्ट्र राज्य अस्थिर आहे असं पंचेचाळीस वर्षाचा त्यांनी या ठिकाणी दाखला दिला. आणि त्याच पंचेचाळीस वर्षामधले आत्ताचं एक वर्ष सोडला तर चव्वेचाळीस वर्ष जे अजित पवार त्यांच्यासोबत होते ते त्या मंचावर होते.
याचं उत्तर खरं तर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं तर द्यायला पाहिजे, कारण या संदर्भामध्ये माननीय पवार साहेबांनी काय केलं हे मंचावर बसणाऱ्या व्यक्तींना तर व्यवस्थित ठाऊक होतं, परंतु माननीय पंतप्रधानांनी पंतप्रधान पदाची जी प्रतिष्ठा आहे ती सोडून एक शब्दप्रयोग केला आणि हा शब्दप्रयोग अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचा मी निषेध करतो. पण त्याचवेळी प्रामाणिकपणे सांगतो की होय, पवारसाहेब भटकत होते, पण ते भटकत होते सर्वसामान्य शेतकऱ्याला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी भटकत होते. ते भटकत होते ते दहा भारत देश अन्नधान्यासाठी स्वयंपूर्ण करण्यासाठी भटकत होते. आज दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्हाला युक्रेनमधून गहू आयात करावा लागतो, परंतु दहा वर्षांपूर्वी जेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं होतं, यासाठी पवारसाहेब भटकत होते. शेतकऱ्याच्या बांधावर पवारसाहेब जात होते. प्रत्येक अवर्षणाच्या काळात, प्रत्येक संकटाच्या काळात, अतिवृष्टीच्या काळात पवारसाहेब प्रत्येक ठिकाणी भटकत होते. सर्वसामान्य माणसाची मान उंचावण्यासाठी भटकत होते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर माननीय पंतप्रधान अशा पद्धतीचं विधान करत असतील आणि त्यानंतर मंचावर बसणाऱ्यांचा जर त्याला मूक दुजोरा असेल तर मंचावर बसणाऱ्यांना हे पटतंय का की मंचावर बसणाऱ्यांना बोलण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाही, हे मंचावर बसलेल्यांनी स्पष्ट करावं.
आता तुम्ही तुतारी फुंकलेली आहे, परंतु एक अपक्ष तुतारी फुंकली गेली, नेमके कोण फुंकतंय हे तुतारी?
सुरुवातीला असं वाटत होतं की ही लढाई ही केवळ विरोधी पक्षांबरोबर असेल, पण त्याचबरोबर या अनेक अचानक ज्या तुतारी म्हणजे तिथे असलेलं चिन्ह जे आहे त्या चिन्हाचा ते चिन्ह जे आहे त्या चिन्हाला तुतारी म्हणायचं का हो? हा सर्वसामान्यांनी आधी प्रश्न विचारला पाहिजे. म्हणजे जे वाद्य आहे त्या वाद्याला तुतारी म्हणायचं का, परंतु त्याला आवर्जून असं म्हटलं जातं आणि हा एक कन्फ्युजन क्रिएट करण्याचा हा प्रयत्न होतो. बरं, ही चिन्ह याआधी रेग्युलरली आमच्या तरी पाहण्यात नव्हती, तुमच्या पाहण्यात असेल तर सांगा, पण अचानक ही खूप जास्त पाहण्यात येतात. महायुतीला थेट पराभव दिसायला लागलेला आहे आणि हा पराभव दिसायला लागला असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे रडीचे डाव खेळले जातात. अर्ज बाद करण्याचा रडीचा डाव असेल, निवडणूक आयोगाची अत्यंत कडक निगराणी ठेवण्याचा डाव असेल, या पद्धतीची चिन्ह देण्याचा किंवा ही चिन्हांना नावं वेगळी देण्याचा डाव असेल, हे सगळे रडीचे डाव आहेत. पण यातून स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रातल्या जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलाय आणि महायुतीला पराभव स्पष्ट दिसतोय. त्यामुळे अशा पद्धतीचे पैतरे खेळले जातात.
आक्षेप घेणार आहात आपण त्याच्यावर? सुप्रियाताईंनी आक्षेप घेतला होता, आपण काही आक्षेप घेणार आहात या?
मला वाटतं की ते चिन्ह पाहिल्यानंतर माझा मतदार हा अत्यंत सुज्ञ आहे, त्या चिन्हाला तुतारी म्हणत नाही हे प्रत्येकाला ठाऊक आहे. कारण मला असं वाटतं की जर अशा पद्धतीनं त्या चिन्हाला तुतारी म्हणत असतील तर मग केशवसुतांची ती कविता एक तुतारी द्या मज आणून या तुतारीसाठी होती का? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज गडावर आल्यानंतर फुंकली जाणारी तुतारी ही कुठली तुतारी होती हे सर्वसामान्य जनतेला पुरेपूर ठाऊक आहे. त्यामुळे अशा गोष्टीवर फार विचार करण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
आज पवार साहेबांची सभा होते, तुमच्या मतदारसंघातले प्रश्न, कांदा, दूध, पाणी, पाण्यासाठी संघर्ष, या सगळ्या गोष्टी येत आहेत. आज पवार साहेबांकडून काय अपेक्षित आहे?
नक्कीच पवार साहेबच या सगळ्यांसाठी लढतायत. जेव्हा कांद्यावर आत्ताचे जे समोरचे उमेदवार आहेत तेही आणि भारतीय जनता पक्षाचे नेते कांद्याच्या माळा गळ्यात घालून कांद्याची निर्यात बंद करा म्हणून आक्रोश करत होते, टाहो फोडत होते, तेव्हा ठामपणे माझ्या शेतकरी बांधवाला चार पैसे मिळण्याची हीच तर संधी आहे. तुमच्या रोजच्या खाण्यामध्ये नेमकं कांद्याचं प्रमाण किती असतं याचा विचार करा आणि मग विरोध करा असं सांगून शेतकऱ्याची पाठराखण करणारे आदरणीय पवार साहेबच होते. परंतु आत्ताचं भारतीय जनता पक्षाच्या उपमुख्यमंत्र्यांनी खोटं ट्विट करावं, नव्याण्णव हजार टन कांद्याला निर्यातीला परवानगी दिली, हे दुर्दैव आहे. आणि अशा पद्धतीमध्ये खरं तर हे महायुतीच्या उमेदवारांनी, महायुतीच्या नेत्यांनी याची उत्तरं दिली पाहिजेत की आपण याविषयी काय केलं. दोन जुलै नंतर जो निर्णय घेतला महाराष्ट्रामध्ये सुद्धा, जे सत्तेत जाऊन बसले त्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी नेमकं काय केलं हा आमचा प्रश्न आहे ना. त्यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी नेमकं काय केलं हा आमचा प्रश्न आहे ना. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये दुधाचा भाव सदतीस ते अडतीस रुपये लिटर होता. आज शेतकऱ्याला बावीस आणि चोवीस रुपयांनी दूध घालावं लागतं. तेरा रुपयाचं लिटर मागचं नुकसान, हा तुमचा विकास आहे का, हा आमचा प्रश्न आहे. आणि यामध्ये आदरणीय पवार साहेबांकडूनच हा दिलासा आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा सुद्धा आपण पाहिला असेल तर दोन फार महत्त्वाच्या गोष्टी शेतकऱ्यांच्या बाबतीत यामध्ये आहे की आयात निर्यात धोरणं याची निश्चिती होणं फार गरजेचं आहे. कारण टोमॅटोला भाव मिळाले, नेपाळहून टोमॅटो आयात केला आणि आमच्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याची वाट लावली. कांद्याला भाव मिळत होते, कांद्याची निर्यात बंदी केली, कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली. याच पद्धतीनं जी आयात निर्यात धोरणांमुळे जो फटका बसतो, तिकडे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना पडला, कापूस कापसाला भाव मिळाले, ऑस्ट्रेलियावरून कापूस आयात केला. त्यामुळे ही आयात निर्यात धोरणं शेतकऱ्यांच्या हिताची करणं हे एक फार प्राधान्यानं हा जाहीरनाम्यामधलं आश्वासन आहे. आणि त्याचबरोबरीनं शेती अवजारं जी आहे याच्यावरचा जी एस टी माफ करणं, याच्यावर जी एस टी न आकारणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आज खताच्या गोणीवर आम्ही अठरा टक्के जी एस टी देतो, आज आम्ही शेती अवजारांवर बारा टक्के जी एस टी देतो आणि एवढं घेतल्यानंतर आम्ही लाखभराचे खतं घालतो, अठरा हजार रुपये फक्त जी एस टी पोटी जर देत असू आणि त्याच्यातले सहा हजार काढून तुम्ही तोंडावर फेकत असाल दिवसाचे सतरा रुपये आणि म्हणत असाल की आम्ही शेतकऱ्याचा सन्मान करतो, तर याला सन्मान म्हणायचं का? आणि या सगळ्या बाबतीमध्ये एकच आशा संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांना आदरणीय पवार साहेबांकडून आहे, कारण पवार साहेब देशाचे कृषी मंत्री असताना अत्यंत योग्य पद्धतीने शेतकऱ्यांना चार सुखाचे दिवस आले. आमच्या पट्ट्यामध्ये, कांदा पट्ट्यामध्ये जेवढे शेतकऱ्यांची चांगली घरं झाली, बंगले झाले, या प्रत्येकाला विचारा, ते सांगतील आदरणीय पवार साहेबांचं योगदान याच्यामध्ये.
खरं तर आता कांद्याचा प्रश्न आहे, पण आता टोमॅटोचं उत्पादन वाढले, आवक वाढते.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा.